खूप दिवसांपासून पेंडिंग असलेला हा व्हिडिओ जवळजवळ हा एक जानेवारी दोन हजार पंचवीसचा म्हणजे इंग्रजी नवीन वर्षाचा पहिला दिवस होता, तोच मी तुमच्यासोबत आज शेअर करत आहे. तर स्वागत आहे तुम्हा सर्वांचं या व्हिडिओमध्ये. माझ्याकडे ना खूप मोठी अशी सीड बँक आहे ज्यामध्ये खूप साऱ्या बिया असतात आणि माझा डोळा चुकवून ध्रुव त्या बिया इथं टाकत असतो या कुंड्यांमध्ये. तर तीच रोपटी उगवलेली आपण बागेमध्ये शिफ्ट करत आहोत. आणि हे जे आहे बेलाचं झाड ते बघताय तुम्ही त्याची आत्ताची कंडिशन, म्हणजे ही जानेवारीमध्ये हे झाड असं होतं जणू त्याची सगळीच पानं गळती झालेली होती पानांची. आणि जानेवारीपासून जानेवारीच्या आधीपासूनच पंधरा दिवस मी त्या झाडाला रेग्युलरली या मुलांना पाणी घालायला लावलेलं होतं. आणि आता त्या झाडाची कंडिशन खूप छान आहे. ते झाडाला चैत्र पालवी तर आता सध्या खूप छान फुटलेली आहे. तर याची या झाडांना पाणी घालण्याची जबाबदारी मी या ध्रुववर दिलेली होती आणि तो नित्यनेमाने ती जबाबदारी पूर्ण करतोय.
काय होतं ते त्याच्या मागणं जाता ती गेली तिथं बसलीये जाऊन. व्यवस्थित घातलंस का तिथं खाली? आता ह्याला जगवायचं काम तुझं बर का, डेली पाणी घालायचं येऊन, चालेल?
हे बघा तर अशा
आणि तिकडं पण दोन तीन लावलेत मी, त्यांना पण घालायचं.
एक जानेवारीला हा गार्डन पूर्ण रिकामं होतं आणि आत्ता या गार्डनची जी कंडिशन आहे ती मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन. नवीन वर्षाचं स्वागत इंग्रजी असो किंवा मराठी ते अगदी पारंपरिक रीतीनंच कर केलेलं मला आवडतं. आणि मुलांना औक्षण केलेलं आहे मी आजच्या दिवशी. औक्षण करायला खरंच काही कारण लागत नाही, आपली मराठी परंपराच अशी आहे की त्यात औक्षणाला अनन्यसाधारण महत्त्व आहे, त्याने अगदी मुलांचं औक्ष वाढतंच. त्यामुळं नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशीची सकाळ आहे, झाडांना पाणी घालून आलेलं आहे, रोपटी लावून आलेलं आहे, बागेमध्ये खूप छान काम केलेलं आहे. आणि आता त्या बागेची कंडिशनसुद्धा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. खूप सारी झाडं लावलेली आहेत तिथं आणि न महानगरपालिकेने सुद्धा त्या त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं आहे आणि खूप हिरवंगार निसर्ग केलेला आहे, तर तेही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
वा, हा पाया पडा.
तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इंग्रजी नवीन वर्षाच्या सुद्धा खूप खूप शुभेच्छा. आता नवीन वर्ष सुरू होऊन सुद्धा खूप महिने उलटलेले आहेत, आता जवळजवळ दोन एप्रिल आलेला आहे आज.
तर तरीही नवी हे नवीन वर्ष तुम्हा सर्वांना खूप सुखासमाधानाचं, समृद्धीचं आणि आरोग्यसंपन्न जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि या नवीन वर्षामध्ये आपले एक हजार सबस्क्रायबर्स नक्की पूर्ण होत ही ही ईश्वरचरणी प्रार्थना. तर हा जो एरिया आहे हे महादेवाच्या मंदिराचा एरिया आहे, जिथं आपण महाशिवरात्रीला जातो. तर तिथंसुद्धा खूप सारी झाडं आहेत, भरपूर सारं प्लांटेशन केलेलं आहे आणि खूप सारा मोकळा एरिया आहे. जेव्हा जेव्हा वेळ मिळतो तेव्हा मुलांना आम्ही इथे आणतो, कारण मुंबईसारख्या ठिकाणी आम्ही त्यांना कुठं घेऊन जाऊ, मॉल वगैरे अशा ठिकाणी. मी इंद्रनीलला तर अजून कुठेच अशा कृत्रिम ठिकाणी असं नेलेलंच नाही आहे. जितकं शक्य होईल तितकं अशा नैसर्गिक ठिकाणीच मी मुलांना फिरवायला प्रेफरन्स देते. तर कॅलेंडर नवीन वर्षाचं खरेदी करत आहोत. आजच्या एक तारखेलाच मी आज तरी लेटच झालेला आहे.
काय घातलंस ते?
आणि त्यानंतर संध्याकाळचा हा थोडासा वेळ मी मुलांसोबत स्पेंड केलेला आहे.
टोपी टोपी घातलीस? ओके. आणि हा ड्रेस कुणाचा आहे इंद्रनील? हा ड्रेस कुणाचा आहे? हा हा उंप आहे.
आजच्या दिवशी आणखी एक महत्त्वाची गोष्ट मी केलेली आहे. हे इंद्रनीलचे ड्रेसेस आहेत जे की माझे खूप जिव्हाळ्याचे आहेत. मला हे टाकून द्यावं असं सुद्धा वाटत नाही आहे, तरीही मी मनावर दगड ठेवून हे ड्रेस असे बाजूला काढून ठेवलेले आहेत आणि ते मी डोनेट करत आहे. तर महानगरपालिकेने ठिकठिकाणी डोनेशनचे स्टॉल लावलेले आहेत, रॅक्स आहेत, तर तिथे मी ते ठेवून देणार आहे. त्यासाठी हे थोडंफार सामान काढून ठेवलेलं आहे. हे ड्रेस खरंच खूप सुंदर आहेत, फक्त आता ते त्याला बसत नाही आहेत, नाहीतर अगदी नवीनच आहेत. तर ते डोनेट करण्याचं काम आज मी करणार आहे. अशाच काही छोट्या छोट्या गोष्टींनी नवीन वर्षाची सुरुवात मी केलेली आहे.
काय करतोयस इंद्रनील? टोपी घालतोयस?
डिक्लटर केलेलं आहे हाऊस थोडंसं, पण हे जे ड्रेसेस आहेत त्यासोबत माझ्या खरंच खूप आठवणी जोडलेल्या आहेत. जुन्या गोष्टी पटकन टाकून द्यावं असं माझं इच्छा होतच नाही. आणि तेवढ्यात इंद्रनीलने काय केलेलं होतं, खेळत खेळत ही पाटी जी आहे ती गॅलरीतून खाली टाकून दिलेली होती.
हे कुणी टाकलेलं खाली आत्ता?
आणि पहिलंच हे माझं असं घरातलं भांडं आहे जे चेपलेलं आहे, तर त्याचं मुहूर्त इंद्रनीलने केलेला आहे.
कुणी टाकलेलं हे खाली? इंदूने टाकलं का? टाकलं?
नाहीतर भांड्यांशी सुद्धा माझे घरातल्या वस्तूंशी प्रत्येक अगदी भावनिक अटॅचमेंट आहे.
इकडे बघ, इकडे बघ, का टाकलंस? दादाने काय केलंय? हा काय?
आता ही जी मॅट बघताय तुम्ही, मी आम्ही ऑनलाईन इंद्रनीलसाठी ऑर्डर केलेली होती. मॅट खरंच खूप छान होती, पण त्याचे टवके टवके हळू एक दोन ठिकाणी निघाल्यानंतर इंद्रनीलने त्याचे अगदीच दोन तुकडे करून ठेवलेले होते. तर ती मी फेविक्विकनी चिटकवलेली आहे आणि ही सुद्धा मी आज डोनेट केलेली आहे. तर अशा प्रकारचं थोडंसं सामान मी डोनेट केलेलं आहे. तर ते तेवढाच एखाद्याच्या जीवनामध्ये आनंद अशा वस्तू डोनेट केल्याने. तर असा हा संध्याकाळचा वेळ आम्ही एकमेकांसोबत स्पेंड केलेला आहे. आज यांच्या पप्पांना सुट्टी नव्हती आणि दुपारच्या संध्याकाळच्या वेळी थोडंसं मी यांना वॉकला घेऊन आलेले आहे, सायकलिंगसाठी घेऊन आलेले आहे.
हे बघ इकडे दादा आला का बघ.
आणि आज एक जानेवारी दिवशी मी संकल्पच केलेला आहे की जास्तीत जास्त वेळ मुलांना द्यायचा आणि त्यांना जितकं जास्त होईल तितकं या बाहेरच्या वातावरणामध्ये फिरवायला आणायचं, जेणेकरून त्यांची स्क्रीन टाईम कमी होईल.
काय आलं इंद्रनील? ट्रेन आली.
तर तो संकल्प बघूया मी कितपत पूर्ण करेन.
कशी करते ट्रेन?
तर आतापर्यंत तरी मी ते कव म्हणजे जितकं शक्य होईल तितकं तो पूर्ण करण्याचा आटोकाट प्रयत्न केलेला आहे, कारण मुलांना सांभाळण्याची आणि घरकाम करण्याची दोन्हीही रिस्पॉन्सिबिलिटीज माझ्या एकटीवरती येऊन पडतायत.
आणि आणि
सो ते हँडल करणं माझ्यासाठी तर खूप चॅलेंजिंग आहे आणि ते चॅलेंज मी ॲक्सेप्ट केलेलं आहे.
ता? हम्म?
तर हे समोर झाड जे बघताय बेलाचं, त्याची कंडिशन सध्याची अशी आहे, खूप छान पालवी फुटलेली आहे आहे याला आणि महानगरपालिकेने याला प्रोटेक्शनसुद्धा दिलेलं आहे. तर ते खूप छान अशा सोयीसुविधा झालेल्या आहेत. आणि मी जे जो नवीन संकल्प केलेला आहे एक जानेवारीला, तो मी पूर्णसुद्धा केलेला आहे.
काय करू?
इतके महिने तर तो मी पूर्ण करतच आणलेला आहे, त्याचं मला खूप समाधान आहे.
वरने घालायचं.
आणि त्या सगळ्या झाडांना पाणी घालण्याचं कामसुद्धा मी रेग्युलरली करतो आहे. एखादा दिवस चुकतं जर कधीतरी, पण अशा प्रकारे खूप सुंदर असं वातावरण हिरवळ इथं पसरलेली आहे आणि गार्डनचा एरियासुद्धा खूप सुंदर झालेला आहे. तो मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन गार्डनचा व्ह्यू. तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. Thank you.